आमदार खासदारकीची पदं मिळाली. हे सगळं जे काय आहे पस्तीस वर्षात हे फक्त राणे कुटुंबाला मिळालं. आणि म्हणून आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा संताप आहे या प्रस्थापितांच्या विरोधात, या भ्रष्टाचारांच्या विरोधात, या घराणेशाहीच्या विरोधात. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. गेली पस्तीस वर्ष आपण या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा विकास होईल, माझ्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता येईल अशा आशेनं या जिल्ह्यातली जनता या नेतृत्वाकडे बघत होती. पण मी तुम्हाला सांगतो की आता निवडणुका आलेल्या आहेत, हे सांगतायत की आपण विकास केला. विकास जर आपण केला तर आपण आता गावागावामध्ये पैसे का वाटताय? हिंमत असेल तर केलेल्या कामावर मत मागा. तुम्हाला तुमची जागा, इथली जनता, इथला मतदार हा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावामध्ये जातोय, लोकांचं भरभरून प्रेम मिळतंय, आशीर्वाद मिळतंय, एक जनतेचा विश्वास मिळतोय, लोकांचं पाठबळ मिळतंय. आणि लोक सांगतायत की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण या भागाचे आमदार होणार आहात. आणि मी जनतेला सांगतो, मला एक संधी द्या, या मतदारसंघामध्ये परिवर्तन करा. मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार, अशा पद्धतीने आपण काम करू. गेल्या पस्तीस वर्षात सर्वसामान्यांचा आवाज हा दबलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ही दहशत, ही गुंडगिरी, हा भ्रष्टाचार, आणि म्हणून कुठंतरी सर्वसामान्यांचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे. सर्वसामान्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत, ज्या वेदना आहेत, या सगळ्या प्रश्नांची जर त्या ठिकाणी आवाज उठवायचा असेल तर माझ्यासारखा, आपल्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज कोणाला संवेदना नाही, ज्यांना आपण राज्यकर्ते म्हणून निवडून दिलं त्यांना कुठलीही संवेदना नाही. या जिल्ह्यातलं प्रशासन हे सुस्त आहे आणि म्हणून सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही. कधी कधी मला सांगायचं आहे की राज्यकर्ते यांना जनतेची भीती असायला हवी. जनतेच्या मध्ये जर आपण काम केलं नाही तर लोक आपल्याला अडवतील, लोक आपल्याला जाब विचारतील. ही भीती जनतेची राज्यकर्त्यांना, या आमदार खासदारांना निर्माण झाली पाहिजे. पण या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? उलटी परिस्थिती आहे. लोक आमदाराला खासदाराला विचारायला घाबरतात. जनसेवक तुम्ही, लोकांच्या मतावर निवडून येता तुम्ही, आणि लोकांमध्ये दहशत. गावागावामध्ये काही दलाल, राणेंचे दलाल, गुंड हे त्या ठिकाणी या सगळ्या गावाला आपल्या एका दहशतीमध्ये, एका दबावामध्ये, एका धमकीमध्ये, प्रलोभन, आमिष, पैशाचं वाटप आणि त्या ठिकाणी तो गाव त्यांच्या नेत्यांच्या पाठीने कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही कितीही गुंडगिरी करा, कितीही दडपशाही करा, कितीही त्या ठिकाणी धमक्या द्या, कितीही पैशाचं वाटप करा, ही निवडणूक माझ्या या मतदारसंघातल्या जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून नितेश राणे आपला पराभव हा निश्चित आहे. कारण याची कल्पना तुम्हाला आधीच होती. कारण तुम्ही जेव्हा उमेदवार म्हणून उभे राहिलात, मी सांगितलं लोकशाहीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभे राहिलात, मर्दासारखे लढा, नामर्दासारखे कसे लढता? कारण ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलात त्यावेळी तुम्ही दोन उमेदवार उभे केलात. एक केलात मुस्लिम समाजातला, दुसरा केलात माझ्या नावाचं साम्य असणारा. याचं कारण काय? तुमचा पराभव तुम्हाला माहिती आहे, निश्चित आहे, पण कुठेतरी मताची विभागणी होईल आणि मला कुठेतरी राजकीय फायदा होईल या स्वप्नामध्ये तुम्ही आहात, या मूर्खाच्या नंदनवनामध्ये तुम्ही आहात. तुमचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कोण समाधानी आहे? मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं समाजाला आरक्षण. ओबीसी समाजाला सांगितलं आरक्षण देतो, दिलं ओबीसी समाजाला आरक्षण. दलित समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं दलित समाजाला आरक्षण. धनगर समाजाला सांगितलं आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. आणि म्हणून कुठलाही समाज हा त्या ठिकाणी या सगळ्या सत्ताधाऱ्यावर त्या ठिकाणी समाधानी नाही. काय परिस्थिती आहे, केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आदित्य साहेब ठाकरे यांचं आगमन या देवगड शहरामध्ये झालेलं आहे. मोठ्या उत्साहानं जोशामध्ये साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करावं. मी आदित्य साहेबांना विनंती करतो, आज स्वर्गीय बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, आपण त्यांच्या स्मृतीस आदरांजली व्हावी आणि आपण त्या ठिकाणी स्टेजवर यावं. छत्रपती शिवाजी महाराज की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा अरे कोण आला रे, कोण आला,
जय, विजय सो, विजय सो. शिवसेनेचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
आधी जरी का किती वादळे झुंज देऊ खुशाल,
विजय सो हॅलो हॅलो कोण?
मध्ये एक संताप निर्माण झाला, एक निषेध निर्माण झाला आणि ज्यावेळी चौकशी झाली त्यावेळी फक्त सव्वीस लाख रुपये खर्च झाले होते. उर्वरित पैशाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी गड किल्ले बांधले. मालवणचा sindhudurg किल्ला असेल, देवगडचा विजयदुर्ग किल्ला असेल, आजही साडेतीनशे वर्ष झाली एक बुरुज ढासळला नाही, एक चिरा कोसळला नाही. पण या राज्यकर्त्यांनी छत्रपतींचा पुतळा उभारला, अवघ्या आठ महिन्यामध्ये कोसळला. आणि म्हणून अशा पद्धतीचा भ्रष्टाचार हा सगळा या ठिकाणी चालू राहिला. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, एकच मिनिटात संपवतो. शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत. आज सतरा तारीख, उद्धव आदित्य साहेब आमच्या बरोबर आहेत. आज सतरा तारीख, येणाऱ्या तीन दिवस अशाच पद्धतीने तुम्ही शिवसेना महाविकास आघाडी मशाल या चिन्हासाठी आणि संदेश पारकरसाठी द्या. येणारी पाच वर्ष मी तुमच्यासाठी देईन हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.